मित्रांनो नमस्कार. आज आपण पाहणार आहोत अशी एक संस्था जिचं नाव म्हणजे आशा, आरोग्य आणि परिवर्तन यांचा संगम. गडचिरोली जिल्ह्यातील धानोरा रो- रोडवर वसलेले शोधग्राम येथे search Society for Education Action and Search in Community Health ही संस्था उभी केली पद्मश्री डॉक्टर अभय बंग आणि डॉक्टर राणी बंग यांनी. एक सेवाभावी डॉक्टर दाम्पत्य, ज्यांनी आपल्या आयुष्याचा केंद्रबिंदूच आदिवासी आरोग्य सेवा ठरवला. शोधग्राम धानोरा रोडवर गडचिरोलीच्या हिरव्यागार जंगलाच्या कुशीत वसलेलं हे प्रवेशद्वार लाकडी आणि मातीच्या रंगाने नटलेलं नैसर्गिकतेचा संदेश देत. भारतीय आदिवासी सौंदर्यशैली आणि ग्रामसंस्कृतीचं दर्शन घडवणारं, ज्याचं कळस, सडसडीत झाड आणि मातीचा स्पर्श आहे. शोधग्रामच्या मुख्य प्रवेशद्वारातून आत प्रवेश केल्याबरोबर आपल्या स्वाग स्वागतासाठी उभं असतं एक तेजस्वी, शांततेचं आणि श्रद्धेचं प्रतीक दंतेश्वरी मंदिर. हे मंदिर म्हणजे केवळ धार्मिक स्थळ नाही, तर सर्च संस्थेच्या मूल्यांचं प्रतीक आहे: श्रद्धा, समर्पण आणि सेवा. सर्च म्हणजे समाजासाठी शिक्षण, कृती आणि आरोग्य संशोधन. एकोणीसशे शहाऐंशी साली शोधग्राममध्ये सुरू झालेली ही संस्था आदिवासी समाजासाठी समाजाच्या भाषेत, समाजात राहून आरोग्य सेवा देण्याचं काम करते. या संस्थेचं ब्रीदवाक्य आहे आरोग्य स्वराज, लोकांचं आरोग्य लोकांच्या हातात. ही संस्था कशा प्रकारे कार्य करते ते बघूया. नवजात बालकांची काळजी, गावोगावी प्रशिक्षण, आरोग्यदूतांना प्रशिक्षण देऊन नवजात बालकांवर प्राथमिक पातळीवर उपचार करणे. महिला आरोग्य, माझं शरीर माझं आरोग्य या उपक्रमात ग्रामीण महिलांची आरोग्य तपासणी, मासिक पाळी, गर्भाशय, वंध्यत्व यावरील उपचार उपचार. मद्यबंदी चळवळ, गावातील महिलांच्या पुढाकाराने दारूविरोधी चळवळ, शंभरहून अधिक गावात स्वयंस्फूर्तीने मद्यबंदी. सामुदायिक अभ्यास, प्रत्येक आरोग्य प्रश्नाचा अभ्यास, अहवाल तयार करणे आणि निर्णयात समाजाचा सहभागी करणे. सर्चच्या कामामुळे गडचिरोली जिल्ह्यातील आरोग्याच्या क्षेत्रात क्रांती घडली. नवजात मृत्यू दर एकशे एकवीसवरून प्रति तीस प्रति एक हजार जन्म, निमोनियामुळे मृत्यू तेरा टक्केवरून शून्य पॉईंट आठ टक्के, गावोगावी महिलांना आणि तरुणांना आरोग्य ज्ञान. आणि हे मॉडेल नंतर राष्ट्रीय आरोग्य योजनेमध्ये समाविष्ट करण्यात आलं.
डॉक्टर अभय बंग आणि राणी बंग यांच्या कार्याची दखल संपूर्ण जगाने घेतली. त्यांना मिळालेले काही प्रमुख पुरस्कार आहेत: पद्मश्री दोन हजार अठरा, Maharashtra Bhushan, W H O Global Health Hero, Lancet and युनिसेफकडून विशेष गौरव. आठ लाख आशा कार्यकर्त्यांनी त्यांना मॉडेल स्वीकारलं. सर्च फक्त आरोग्य सेवा पुरवते असं नाही, ती आधारस्तंभ तयार करते. निर्माण या उपक्रमाद्वारे युवकांना समाजकार्याचं प्रशिक्षण दिलं जातं. शोधग्राममध्ये निसर्गाच्या सानिध्यात प्रशिक्षण केंद्र, हॉस्पिटल, संशोधन युनिट आणि स्वयंसेवक कार्यरत आहेत. या सर्च इन्स्टिट्यूटमध्ये दरवर्षी दीड लाख रुग्णांवर उपचार केले जातात. दरवर्षी सहाशेच्या वर शस्त्रक्रिया केल्या जातात. ऐंशी हजारच्या वर किशोरांना जीवन कौशल्याचे शिक्षण दिले जाते. बाराशेच्या वर निर्माणकर्त्यांचे संगोपन करण्यात आले. नंतर समुदायात उपचार घेतलेल्या सतराशेच्या अधिक नवजात बालकांवर उपचार करण्यात आला. इथे एकशे चौतीस गावे सामुदायिक प्रयोगशाळा आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून महत्त्वाची सांख्यिक प्रणाली आहे. पन्नासपेक्षा जास्त संशोधने प्रकाशने केली आहेत. डॉक्टर अभय बंग आणि डॉक्टर राणी बंग यांचा पंच्याहत्तरच्या वर पुरस्कार आणि सन्मान करण्यात आला आहे. मित्रांनो, इथे दर दोन तीन महिन्यांनी पुणे, मुंबई अशा अनेक ठिकाणाहून डॉक्टर्स इथे येतात आणि हर्नियापासून ते अगदी स्पाईन सर्जरीपर्यंत सगळ्या सर्जरी इथे करतात. खरोखरच आपल्या विचारांपलीकडे हे समाजकार्य आहे. आदिवासींमध्ये राहून त्यांना काय समस्या आहेत त्या शोधून काढायच्या आणि मग त्या सोडवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करायची, हे या दाम्पत्याचे काम खरोखरच निशब्द करून टाकणारे आहे. या कामात त्यांना साथ देणारी आनंद आणि अमृत ही त्यांची दोन मुले आणि सर्चची टीमसुद्धा तितक्याच निष्ठेने हे समाजकार्य करत आहे. येथे पतंजली भवन सुद्धा आहे. या भवनात अनेक महत्त्वाच्या बैठकांना, प्रशिक्षण शिबिरांना, ध्यान सत्रांना जागा मिळते. इथंच निर्माणसारखे उपक्रम, युवकांसाठी सुसंस्कार प्रशिक्षण, सामाजिक कार्य, विचारमंथन इत्यादी घडतात. आदिवासींना केंद्रस्थानी ठेवून इथे छोट्या छोट्या कुट्या तयार केल्या आहेत आणि या ठिकाणी पेशंटना भरती केले जाते. शोधग्रामचा प्रत्येक कोपरा काही ना काही शिकवून जातो आणि त्यातलंच एक विशेष स्थान म्हणजे येथील उपग उपहारगृह.
शोधग्राम हे केवळ डॉक्टर, रुग्ण आणि संशोधकाचं स्थान नाही, तर इथे आहे एक अशी जागा, तिथं मुलांचं बालपण जपलं जातं. ते म्हणजे पाळणाघर आणि खेळण्याची जागा. डॉक्टर राणी बंग यांच्या संकल्प संकल्पनेतून उभे राहिलेले हे पाळणाघर म्हणजे स्वतःची काम करत आलेल्या मातापित्यांसाठी आश्रय आणि आधार आहे. मुलांसोबत खेळणं, गोष्टी सांगणं, चित्र काढणं, गाणे शिकवणं यामधून त्यांना प्रेम, सर्जनशीलता आणि सुरक्षितता दिली जाते. शोधग्राममध्ये देशभरातून अनेक डॉक्टर, स्वयंसेवक, संशोधक आणि विद्यार्थी आणि पेशंट येतात. या सर्वांसाठी दैनंदिन आर्थिक व्यवहार सहज आणि सुरक्षित होतील यासाठी येथे ए टी एमची सुविधासुद्धा उपलब्ध आहे. मित्रांनो, गडचिरोलीच्या शांत वनरांगामध्ये वसलेले हे शोधग्राम म्हणजे केवळ एक संस्था नाही, तर माणुसकीचा जिवंत झरा आहे. मित्रांनो, माझा व्हिडिओ नक्की आवडला असेल, माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.